नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून आपण 30 दिवसाचा एक ऑनलाईन क्लासेस स्टार्ट करणार आहे. त्याच्यामध्ये मी बेसिक कुर्ती कटिंग हे सगळं डिटेलमध्ये शिकवणार आहे. म्हणजे घरात मशीन आहे पण काही शिवता येत नाही तर कसं सुरू करायचं हे सगळं मी शिकवणार आहे. त्या ऑनलाईन क्लासेसने तुमचा येण्या-जाण्याचा वेळ वाचतो. दुसरी गोष्ट, तुम्ही घरच्या घरी ऑनलाईन क्लासेस कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हे यूट्यूबला ऑन करून तुम्ही कधीही हे क्लासेस बघू शकता आणि तुम्हाला फी पण नाही द्यावं लागेल. क्लासमध्ये मी काय शिकवणार, तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला पॅन्ट कटिंग, टॉप कटिंग इथून सुरुवात करणार आहे. हे बेसिक क्लासेसमध्ये तुम्ही पहिल्यांदा कुर्ती म्हणजे ड्रेसेस शिकल्याने काय होतं, ब्लाऊज हे थोडं अवघड असतं. जर तुमचा बेस पक्का असेल, असं म्हणतात की गणित सोडवण्यासाठी जर आपल्याला त्याचं बेसिक सूत्र माहीत नसेल तर गणित सुटत नाही. तर त्याचप्रमाणे जर तुमचा बेस चांगला असेल, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा कुर्ती कटिंग हे व्यवस्थित शिवायचं शिकलात तर तुम्हाला ब्लाऊज सोपं जाईल. त्यामुळे पहिल्यांदा मी ड्रेसेसपासून स्टार्ट करते. सगळ्यात पहिला महत्त्वाचं, जोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस होत नाही, मी जे काही शिकवते ते तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या आणि ते लिहून घेतल्यावर 2-3 दिवस प्रॅक्टिस करा. आणि मग हे प्रॅक्टिस करायचं कसं, तर सगळ्यांच्या घरात हे असतात जुने पुराणे, त्या साड्या घरातल्या तुम्ही वापरून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, साड्याने तुम्हाला पणा पण मोठा असतो, त्यामुळे तुमचे टॉप व्यवस्थित पण दिसत येईल की तुम्ही व्यवस्थित शिवता. तेव्हा तुम्ही मेन फॅब्रिक घेऊन या आणि मग त्याच्यावर ते शिवा. त्याच्या अंगावरची मेजरमेंट घेऊन तुम्ही ही पहिली पॅन्ट शिवून बघा आणि मग वाटल्यास तर ह्याच्या क्लासेसचा स्टार्ट करा. हे 3 दिवसाचे क्लासेस आहे, त्यामुळे रोज या वेळेवर हा व्हिडिओ अपलोड होत जाईल, अर्धा अर्धा असं बेसिकली. आणि मी रोज थोडं थोडं सांगणार आहे, म्हणजे तुम्ही घरी प्रॅक्टिस करायला तुम्हाला वेळ मिळेल. आणि जर काही तुमच्या शंका असतील तर त्याच दिवशी तुम्ही मला कमेंट करू शकता. तर हे सगळं व्हिडिओ नक्की बघा. आणि फिटिंग पण कसं करायचं किंवा कोणत्या टॉपवर काय घालायचं ह्याचेही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यामुळे क्लास शिकायचा आहे, घरात मशीन आहे तर कसं शिवायचं हा प्रश्न आता सोडून द्या आणि आजपासून हे क्लासेस स्टार्ट करा. तर चला, पहिल्यांदा दिवशी आज आपण पॅन्टीचं मेजरमेंट कसं घ्यायचं अंगावरून हे शिकणार आहे. तर चला, त्याच्यासाठी अशा याच्यामध्ये इथे इंच असतं, इथे स्टार्टिंगला हे व्हाईटमध्ये या साईडने नाही मोजायचं, या साईडने. तर मी आता तुम्हाला पहिल्यांदा उंची कशी घ्यायची हे सांगते. तर पहिल्यांदा सरळ उभं राहा. माझ्यासाठी पहिल्यांदा पाय सरळ करून घ्यायचे आणि असं जवळ ठेवायचे, असे लांब डिस्टन्सला नाही ठेवायचे, एकदम सरळ ठेवायचे. आणि उंची मोजायला जिथे पहिल्यांदा आपण पॅन्ट मोजतो तिथे हा टेप ठेवायचा आणि हा टेप असा सरळ ठेवायचा. जिथे ठेवतो इथे ठेवतो, इथे जिथे पॅन्ट घालतो, काही जण वरती घालतात, काही जण खाली घालतात, तर जिथे आपण घालतो तिथे ही अशी टेप ठेवायची आणि इथून उंची मोजायची. अशी आपण जिथे घालतो तिथे ठेवल्यानंतर इथे आपले जे आपण जिथे पाय सरळ ठेवलेले आहेत एकदम खाली तिथपर्यंत असं एकदम खाली ठेवायचं. आता कोणी तुमच्याकडे घरात अवेलेबल असेल तर त्यांना फक्त सरळ ताणून हा टेप ठेवायला सांगा जितका असेल तिथे. आता मी तुम्हाला बोटाने दाखवलंय बघा दुसरा टेप, तर तसंच फक्त हे खाली आणि हे पाय सरळ ठेवायला सांगा.
आणि जिथे खाली जमिनीला टेकते ही आपली उंची येते, अशा प्रकारे उंची येते. तर ही अशी पहिल्यांदा उंची घ्यायची. त्याच्यानंतर सीटचं आपल्याला फक्त 3 मेजरमेंट लागतात ह्या ह्याच्यासाठी. तर पहिला मेजरमेंट उंची, तर हिपचं मेजरमेंट जिथे आपण बसतो, तर हे असं राऊंडमध्ये घ्यायचं, हे बघा, आणि बघायचं किती येतं. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, हे 42 येत आहे, तुमचं जितकं येत आहे. तर जिथे आपलं राऊंडमध्ये असतं, जिथे आपण सीट बसतो तिथे, तर हे बघा हे असं राऊंडमध्ये मोजायचं आणि जितकं येतं. आणि इथे थोडंसं गॅप, एकदम फिटिंगमध्ये नाही मोजायचं कधी पण. तर हे थोडंसं गॅप म्हणजे ज्याच्यातून 2-3 बोटं जातील असं असं थोडंसं गॅप ठेवून हे 42 येत आहे. हे सेकंड असतं. आणि थर्ड मेजरमेंट असतं बॉटमचं. तर हे बॉटम कसं मोजायचं, तर हे बघा इथे राऊंडमध्ये हा पाय असं सरळ ठेवायचा आणि इथून असं गोलमध्ये हे जितकं येतं त्याला बॉटम म्हणतात. हे बघा हे असं, हे एकदम हे पण फिटिंगमध्ये नाही घ्यायचं, ह्याच्यातून पण 3 बोटं जातील असं अंतरावर हे घ्यायचं. तर हे आपलं बॉटम येतं. तर ह्याचं पण मेजरमेंट. तर अशाच प्रकारे आपल्याला फक्त 3 मेजरमेंट लागतं. पहिल्यांदा उंची, दुसऱ्यांदा आपलं सीटचं मेजरमेंट आणि हे खालचं बॉटम.